नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एसएसव्हीपी आयुर्वेद कॉलेज हट्टा येथे प्राध्यापक जयदीप कोपरेकर यांनी मातृदिनानिमित्त केल्या भगवद्गीता वाटप. Parbhani एसएसव्हीपी आयुर्वेद कॉलेज हट्टा येथे मातृदिनानिमित्त नारीशक्तीचा भगवद्गीता देऊन सन्मान करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर कुलकर्णी सर, डॉक्टर फबिनवार sir, doctor Kehalekar sir, doctor Pande sir, doctor Agarwal madam, Gavai sir, doctor Jaydeep Koparekar यांच्या संकल्पनेतून संहिता संस्कृत विभागातील संस्कृत क्लबच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मातृदिनानिमित्त डॉक्टर जयदीप कोपरेकर यांनी एसएसव्हीपी आयुर्वेदिक कॉलेजच्या परिसरातील महिलांना मातृदिनानिमित्त त्यांचा मान सन्मान करून त्यांना भगवद्गीता देण्यात आली.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.